नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता सध्या बारामती विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. शांततेत पळशी येथील मतदान झालेलं आहे. तर याविषयी आपण थोडक्यात त्यांना माहिती विचारूया की कशा पद्धतीने मतदान झालं. काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मतदान झालं?
आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पळशी गावामध्ये अतिशय शांततेमध्ये पार पडली. आज या ठिकाणी पळशी गावामध्ये विधानसभेचे दोन बूथ होते, बूथ नंबर 84 आणि बूथ नंबर 85. बूथ नंबर 84चं एकूण मतदान हे 952 होतं, त्यापैकी 645 मतदान झालं. आणि बूथ क्रमांक 85 एकूण मतदान 785, त्यापैकी 568 मतदान झालं. एकूण सरासरी जर काढली तर 70% मतदान हे पळशीतून झालं. सर्व मतदारांच्या मध्ये अतिशय प्रचंड उत्साह दिसत होता. शांततेमध्ये सर्वांनी मतदान करून घेतलं आणि आता मतदान झाल्यानंतर आम्ही सर्व गावकरी एकत्र येऊन हे मतदान इथंच संपलं आणि पुन्हा गाव आम्ही सर्वजण एकत्रित नांदू, आनंदात नांदू, गावाचे प्रश्न एकत्रित सोडू, अशा प्रकारचं आमच्या या ठिकाणी मत झालं. आणि मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की बारामतीचे भावी आमदार असतील यांना पळशीतून अतिशय प्रचंड मताधिक्य देण्याचं काम आजच्या पळशीच्या मतदारांनी केलेलं दिसून येतंय. आता शेवटी 23 तारखेला ते काय आहे ते कळलंच. मात्र मी सर्व पळशीतील मतदारांचं शांततेत मतदान केलं, उत्साहात मतदान केलं आणि अजिबात कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ न करता मतदान केलं, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी बारामती विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आमच्या पळशीकरांनी अतिशय शांततेमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ न देता त्या ठिकाणी शांततेमध्ये मतदान घडवून आणलं. सर्व त्या ठिकाणी युवक असतील, तरुण असतील, कार्यकर्ते असतील, यांनी सर्व एकोप्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. वाड्या वस्त्यावरील त्या ठिकाणी लोक त्या स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आले. वयोवृद्धामध्ये देखील त्या ठिकाणी उत्साह होता, तरुणांच्या मध्ये उत्साह होता आणि एक आम्हाला आत्मविश्वास वाटतो की या ठिकाणी आमच्या पळशीकरांनी एक विक्रमी अशा प्रकारचं मतदान करून इथून अजितदादांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळेल अशा प्रकारचा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि इथून पुढे विकास हा दादांच्या मार्फत होऊ शकतो, यासाठी सर्व युवकांनी वगैरे सहकार्य करून शांततेत मतदान केलेलं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी हार्दिक आभार मानतो.
आज या ठिकाणी बारामती विधानसभा 2024 याचं मतदान पार पडत असताना सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांचा एवढा उत्साह होता आणि लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की थोडा पाण्याचा प्रश्न, जिरायत भागातल्या पाण्याचा प्रश्न, आणि त्या माध्यमातून लोकांचा अतिउत्साह थोडा बघायला मिळाला. आम्ही गावातील सर्व सरपंच, माजी सरपंच, सदस्य, डायरेक्टर, विश्वस्त आणि ग्रामस्थ यांनी सर्व गटतट विसरून आम्ही एका दिलाने सगळ्यांनी मतदान कसं शांततेत पार पडल अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आमच्या सगळ्यांना यश आलं आणि त्यानिमित्ताने 70% आसपास जवळपास मतदान झालं. त्यामुळं पळशी ग्रामस्थ सगळ्या मतदाराचं मी व्यक्तिशः ग्रामस्थांचं मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा अजितदादांना राज्याचं मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे आणि त्या वतीनं पुन्हा एकदा दादांना शुभेच्छा आमच्या पळशीकरांच्या वतीने देतो आणि थांबतो.
आताच आमच्या गुलदगड सर, रावसाहेब चोरमले, सभापती भाऊसाहेब करे, सरपंच माणिकराव काळे यांनी जे मतदानाचं महत्त्व सांगितलेलं त्याप्रमाणे एकूण मतदानात 70% मतदान झालेलं असून जवळपास 60% मतदान हे विकास कामाला, म्हणजे आदरणीय दादांनी जो पळशी गावामध्ये विकास केलेला आहे त्या विकास कामाला झालेला आहे असं आम्हा सर्व मतदारांना वाटतं आणि तो सर्वांचा एक अभिमानच आहे. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे मतदान पार पडलं, त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचं आणि सर्व ग्रामस्थांचं अतिशय मनपूर्वक बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आभार मानतो.
एकच वादा, एकच वादा,
अजित दादा, अजित दादा.